JAI HIND TIMES, साथ तुमची, बातमी आमची.
वैष्णवीचा पती शशांक हगवणे याच्याकडे शस्त्र आहे. हगवणे बंधूंकडे 3 शस्त्र आहेत. बनावट कागदपत्रांच्या आधारावर त्यांनी हे शस्त्रास्त्र परवाने मिळवलेत. हगवणे बंधूंच्या शस्त्रास्त्रांच्या फाईलवर IPS अधिकारी जालिंदर सुपेकर यांची सही आहे, त्यामुळे ते अडचणीत आलेत. नात्यात जालिंदर सुपेकर हे हगवणे बंधूंचे मामा लागतात. आता जालिंदर सुपेकर यांनी त्या फाईलवर त्यांची जी स्वाक्षरी आहे त्यावर एका वृत्तवाहिनीला स्पष्टीकरण दिलंय. हगवणे बंधूंनी खोटा पत्ता दाखवून बनावट कागदपत्रांच्या आधारे शस्त्रास्त्र परवाना मिळवला होता. आता जालिंदर सुपेकर यांच्यावर कारवाई कधी होणार असा प्रश्न विचारला जातोय. दरम्यान आता IPS Jalinder Supekar यांनी हगवणे बंधूंना शस्त्रास्त्र परवाना दिल्याच्या प्रकरणात आपण जबाबदार नसल्याचं सांगण्याचा प्रयत्न केलाय. अमिताभ गुप्ता तत्कालीन पुणे पोलीस आयुक्त होते. त्यांच्या परवानगीनंतर आपण फाईलवर सही केली असं जालिंदर सुपेकरांचं म्हणणं आहे. त्यांनी एका वृत्तवाहिनीला हे स्पष्टीकरण दिलंय. जालिंदर सुपेकर त्यावेळी अतिरिक्त आयुक्त प्रशासन म्हणून कार्यरत होते. या शस्त्रास्त्र परवान्याच्या फाईलवर सुपेकरांची सही आहे. हे समोर आल्यानंतर सुपेकरांचं म्हणणं आहे की पुणे पोलीस आयुक्तांनी परवानगी दिल्यानंतर मी सही केली आहे, मी त्याला जबाबदार नाही असं सांगण्याचा ते प्रयत्न करतायत. अमिताभ गुप्ता यांनी हगवणे बंधूंना शस्त्र परवाना दिला असं ते अप्रत्यक्षपणे सांगतायत. हगवणे बंधूंनी 2022 साली पुणे पोलीस ग्रामीणकडे शस्त्रास्त्र परवान्यासाठी अर्ज केला होता, पण त्यांचा अर्ज फेटाळण्यात आला होता. दरम्यान IPS Jalinder Supekar यांना गृह विभागानं दणका दिलाय. जालिंदर सुपेकर यांच्याकडून कारागृह उपमहानिरीक्षक पदाचा अतिरिक्त कार्यभार काढून घेण्यात आलाय.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी JAI HIND TIMES चॅनेलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.